भारतीय संसदेच्या वास्तूने आजवर अनेक ऐतिहासिक भाषणे, धोरणात्मक निर्णय आणि तीव्र मतभेद अनुभवले आहेत. मात्र 4 फेब्रुवारी 2026 रोजी लोकसभेच्या सभागृहात एक आगळे वेगळे दृश्य पाहायला मिळाले. एका बाजूला सत्तेचा प्रस्थापित आवाज आणि दुसऱ्या बाजूला विरोधी पक्षाची आक्रमक भूमिका यांच्यात एका अशा पुस्तकावरून द्वंद्व पेटले जे अद्याप बाजारात आलेच नाही. लोकसभेचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी माजी लष्कर प्रमुख जनरल मनोज मुकुंद नरवणे यांच्या फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी या अप्रकाशित पुस्तकाची प्रत उंचावून दाखवली आणि राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. हे केवळ एका पुस्तकाचे अनावरण नव्हते, तर राष्ट्रीय सुरक्षा, लष्करी धोरणे आणि राजकीय उत्तरदायित्व यांच्यातील एक संघर्षमय नाट्य होते, ज्याने संसदेच्या कामकाजाला एका वेगळ्या वळणावर नेऊन ठेवले. हा नेमका काय प्रकार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, creativeiproduction या आमच्या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मंडळी, जनरल मनोज मुकुंद नरवणे हे डिसेंबर 2019 ते एप्रिल 2022 या काळात भारताचे लष्कर प्रमुख होते. त्यांच्या कार्यकाळात 2020 मध्ये गलवान खोऱ्यात भारत चीन संघर्ष झाला होता. निवृत्तीनंतर त्यांनी आपले अनुभव फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी या आत्मचरित्रात मांडले आहेत. नियमानुसार लष्करी अधिकाऱ्यांच्या पुस्तकांना संरक्षण मंत्रालयाची पूर्व परवानगी आवश्यक असते. जनरल नरवणे यांनी स्पष्ट केले आहे की हे पुस्तक परवानगीसाठी गेल्या एक वर्षांपासून मंत्रालयाकडे प्रलंबित आहे. मात्र द कारवान या मासिकेने या पुस्तकातील काही अंशांचा हवाला देत एक लेख प्रसिद्ध केला, ज्यावरून हा संपूर्ण राजकीय गदारोळ सुरू झाला. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान राहुल गांधी यांनी या पुस्तकावर आधारित द कारवान या मासिकेतील एका लेखाचा आधार घेत सरकारवर निशाणा साधला. त्यांचा मुख्य आरोप असा होता की 2020च्या सीमा विवादावेळी जेव्हा चीनी रणगाडे भारतीय हद्दीजवळ येत होते, तेव्हा तत्कालीन लष्कर प्रमुखांनी सरकारकडून स्पष्ट मार्गदर्शक सूचना मागितल्या होत्या. राहुल गांधींच्या दाव्यानुसार पुस्तकात असे नमूद आहे की पंतप्रधानांनी यावर थेट निर्णय न घेता तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा असा संदेश दिला होता. राहुल गांधींच्या म्हणण्यानुसार हे सरकारचे अपयश असून पंतप्रधानांनी आपली जबाबदारी लष्करावर ढकलली होती. बुधवारी त्यांनी संसदेबाहेर ही छापील प्रत पत्रकारांना दाखवत, हे बघा, जे सरकार अस्तित्वात नाही म्हणतंय ना, ते पुस्तक इथे आहे असे विधान केले. राहुल गांधी फक्त इथेच थांबले नाही, तर त्यांनी द कारवानमधील जनरल नरवणे यांच्या पुस्तकावर आधारित लेखाचा आधार घेत 2022 मध्ये सरकारने आणलेल्या अग्निवीर स्कीमवर देखील टीका केली. राहुल गांधी म्हणाले की अग्निवीर स्कीमनुसार सैनिकांना 4 वर्ष सैनिकी प्रशिक्षण देऊन सैन्यात भरती केलं जाणार व 4 वर्षानंतर त्यांना पेन्शन न देता सेवानिवृत्त केलं जाणार. या योजनेवर जेव्हा लोकांनी आपली नाराजी व्यक्त केली, तेव्हा modi सरकारने सैन्यातील 3 वरिष्ठ अधिकाऱ्यांना घेऊन एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, ज्यात त्या तिन्ही वरिष्ठ सैन्य अधिकाऱ्यांनी हे स्पष्ट केले की ही स्कीम भारतीय सैन्य व सुरक्षा बळाच्या फायद्यासाठी आहे. परंतु जनरल नरवणे यांच्या पुस्तकानुसार जेव्हा त्या तिन्ही वरिष्ठ सैन्य अधिकाऱ्यांना या स्कीमबद्दल कळले, तेव्हा त्यांनी सरकारला सांगितले की ही स्कीम भारतीय सैन्यासाठी धोकादायक आहे व त्याच्यामुळे भारतीय सुरक्षा यंत्रणा कमकुवत होईल.
परंतु पेन्शनचे पैसे वाचवण्यासाठी व nationalsecurity ला नजरअंदाज करून ही स्कीम लागू करण्यात आली. आणि हेच कारण आहे की या पुस्तकाचे प्रकाशन करण्यास सरकारने अनुमती दिली नाही, कारण त्यांना भीती होती की जर हे पुस्तक वाचकांच्या नजरेस पडले तर सरकारच्या अकार्यक्षमतेवर जबरदस्त टीका होईल. दुसरीकडे सत्ताधारी पक्ष म्हणजेच भाजपने राहुल गांधींच्या या कृतीला जोरदार विरोध केला. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि गृहमंत्री amitshah यांनी सभागृहात स्पष्ट भूमिका मांडली की जे पुस्तक अद्याप प्रकाशितच झाले नाही त्यातील मजकूर अधिकृत मानल्या जाऊ शकत नाही. संसदेच्या नियमानुसार कोणत्याही अप्रकाशित किंवा अनधिकृत कागदपत्रांचा आधार घेऊन सभागृहात वक्तव्य करता येत नाही. राजनाथ सिंग यांनी नमूद केले की अशा संवेदनशील विषयावर अपुऱ्या माहितीच्या आधारे बोलणे राष्ट्रीय सुरक्षेसाठी घातक ठरू शकते. त्यांनी राहुल गांधींना आव्हान दिले की जर त्यांच्याकडे अधिकृत पुस्तक असेल तर त्यांनी ते सादर करावे. amitshah यांनी म्हटले की मासिकेतील लेख म्हणजे मूळ पुस्तकाचे सत्य स्वरूप असू शकत नाही आणि ते केवळ अफवांचा आधार असू शकतो. या वादात दोन्ही बाजूंकडे आपले तर्क आहेत. विरोधी पक्षाचे म्हणणे आहे की हे पुस्तक सेन्सॉर करून सत्य दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे. राहुल गांधींच्या मते माजी लष्कर प्रमुखांचे अनुभव देशासमोर येणे आवश्यक आहे. याउलट सरकारचा युक्तिवाद असा आहे की लष्करी गोपनीयतेचे पालन करणे प्रत्येक माजी अधिकाऱ्याचे कर्तव्य आहे आणि जोपर्यंत संरक्षण मंत्रालय ग्रीन सिग्नल दाखवत नाही तोपर्यंत त्यातील माहिती ही गोपनीयच राहते. या सर्व वादाच्या केंद्रस्थानी असलेल्या जनरल नरवणे यांनी यापूर्वी एका साहित्य संमेलनात आपली भूमिका स्पष्ट केली होती. त्यांनी म्हटले की माझे काम पुस्तक लिहिणे आणि प्रकाशकांकडे सोपवणे होते. आता निर्णय घेणे हे संरक्षण मंत्र्याच्या हातात आहे. मंत्रालय जेव्हा योग्य वाटेल तेव्हा परवानगी देईल. त्यांनी स्वतः या राजकीय वादावर थेट भाष्य करणे टाळले असून लष्करी शिस्तीचा परिचय दिला आहे. थोडक्यात हा विषय केवळ एका पुस्तकापुरता मर्यादित नसून तो देशाची सुरक्षा विरुद्ध राजकीय उत्तरदायित्व असा आहे. एका बाजूला लष्करातील शिस्त आणि गुप्तता पाळणे आवश्यक असते, तर दुसऱ्या बाजूला लोकशाही धोरणात्मक निर्णयांवर चर्चा होणेही तितकेच गरजेचे आहे. बाकी या विषयावर तुमचे काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. असेच राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील चालू घडामोडींविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या creativeiproduction या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.